नमस्कार, ज्ञानपंख चोवीस न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्ञानपंख चोवीस न्यूजची टीम भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील चिचाळ या गावी शांतीवन बुद्ध विहार भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. शांतीवन बुद्ध विहाराचे संस्थापक अध्यक्ष आपण बघू शकता की त्यांच्या संकल्पनेतून कशा प्रकारचं ह्या ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य, महाराष्ट्रामध्ये कुठेही असं विहार दिसून येत नाही, अत्यंत निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेलं आहे. आपण बघू शकता हातात झाडू घेऊन सकाळपासून झाडझूड करून या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या या ठिकाणी मूर्त्या त्यांनी सुद्धा उभ्या केलेल्या आहे. कोणत्याही प्रकारचा गर्व न करता बुद्धाच्या चरणी त्याने सर्वस्व अर्पण करून या ठिकाणी रात्रंदिवस या ठिकाणी सेवा करत आहे. माझ्या समोर आहेत जीवन बोधी बौद्ध की ज्यांनी हे बौद्ध विहार निर्माण केलं. जवळपास सहा कोटी रुपयाचा अंदाजे खर्च या विहारावर त्यांनी खर्च केलेला आहे. क्रांतिकारी जय भीम, वंदनीय जीवन बोधी साहेब, तुम्हाला सर्वप्रथम मी नमन करतो, वंदन करतो.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
आपण हे एवढं वैभव निर्माण केलं, काय वाटलं आपल्याला, आपण काय करत होता की आज आपल्या हातात म्हणजे मला येताना संत शिरोमणी गाडगे महाराजांचं प्रतिमा सुद्धा दिसली. काय संकल्प केला आपण की या ठिकाणी एवढं मोठं वैभव बुद्धाचं उभं करावं म्हणून?
माझे नाव जीवन बोधी बौद्ध आहे. राहणं माझं नागपूरला आहे, शांतीनगर नागपूरला. त्या ठिकाणामध्ये मी आपल्या कुटुंबासोबत राहत होतो. पण मला असं वाचण्यामध्ये आलं माझ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संकल्प केला होता की मला समाज निर्माण करायचा आहे, त्या माध्यमातून आणि अशोक सम्राट यांचे विचार घेऊन मी हे शांतीवन बुद्ध विहार संकल्प केला की तयार करायचं आपल्याला कोणत्याही हालतीमध्ये. आणि आमचे जे मुलं बाळं आहेत ग्रामीणमधले, यांना धम्म मिळाला पाहिजे, यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, यांचं सुखमय जीवन झालं पाहिजे. त्याकरता हे एक भव्य केंद्र इथं उभारण्यात आलेलं आहे. हे काही लोकांच्या दानामधून आणि आपल्या मिरगतीमधून आणि आपल्या कुटुंबामधून मिळून सन्या हे सर्व आम्ही कामे करत आहे. समाजाकरिता समाज निर्माण झाला पाहिजे, त्याकरता आजपर्यंत कमीत कमी पाच साडेपाच सहा करोड रुपये लावण्यात आले. शेती वाडी घर दार विकून सन्या स- पूर्ण टोटल आणि ह्या ठिकाणामध्ये आमचं कार्य चालत राहील. अजून काहीतरी अनाथ मुलांकरता इथं मोठं केंद्र बनवायचं आहे. त्यांना शिक्षण, राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, त्यांना विदेशामध्ये पाठवण्याचा आमचा संकल्प आहे आणि आम्ही पूर्ण करणार. हे आमची माझी मिसेस, माझी पत्नी सत्यफुला जीवन बोधी बौद्ध आणि धम्मरक्षित आणि अश्विन मेश्राम हे सर्व माझ्यासोबत राहतात नेहमी आणि मला मदत करत राहतात, बार बार मदत करत लागतात. पप्पा किती पैसे पाहिजे, पण समाजाला मागे नाही येऊ द्यायचं. जसं बाबासाहेबांनी घडवलं तसं आपल्याला इतिहासमध्ये घडवून दाखवायचं, असं माझ्या मुलांचा संकल्प आहे. एवढं बोलून मी दोन शब्द समाप्त करतो.
हे होते जीवनबोधी बौद्ध की त्यांनी आत्ताच आपल्याला त्यांची म्हणजे एकंदरीत पार्श्वभूमी या ठिकाणी त्यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजला मुलाखत देताना सांगितलेली आहे. जीवनबोधी सर, मी पाहिले आय अनेक I S officer आहेत की त्यांच्याकडे कोट्यवधी रुपये खर्च आहे, सुटाबुटात राहतात. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे आपण सुटाबुटात राहिले पाहिजेत, परंतु ते कधीही असा झाडू आणि हातात घेताना दिसले नाही. मला अंगाला शहारे आहे आले आहे की तुम्ही एवढं हे सर्व शेतीबाडी सर्व हे विकून या ठिकाणी तथागतांच्या चरणी अर्पण केलं, आज सेवा करत आहात. तुम्हाला पुन्हा त्रिवार मी नमन करतो, वंदन करतो. आणि असंच धम्म कार्य जर समाजामध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडं करण्याची कुवत आहे की I S officer असेल, मोठमोठे अधिकारी असेल किंवा सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्यांनी जर केलं तर निश्चितच आपला धम्म हा पुन्हा तथागता सारखा, या तथागताने साता समुद्र पार नेला तोच पुन्हा गतिमान आपल्याला करता येईल. एवढंच या ठिकाणी मी बोलतो. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.